नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवोदयाच्या अंकगणिताची तयारी. प्रकरण पाचवे, दशांश आणि व्यवहारिक अपूर्णांकांचे एकमेकात रूपांतर, स्वाध्याय 5.1. प्रश्न पहिला, 5.25 शी समान अपूर्णांक कोणता? 5.25 म्हणजे 5.25/100, 25 एक 25, 25 चौक 100 म्हणजे 5.1/4. सॉरी, प्रश्नामध्ये 2.25 आहे, म्हणजे इथे 2, इथे 2, इथे 2, म्हणजेच पर्याय क्रमांक ए. दुसरा प्रश्न, 3.125 शी समान अपूर्णांक कोणता? 3.125 म्हणजे इथे 1000 येतील, 125 आठे 1000 होते. इथे हे 3 अंक आहेत म्हणून हे 3 शून्यावाला 1000 घेतला आणि 1/8 म्हणजे 3.1/8, पर्याय क्रमांक सी. प्रश्न तिसरा, संख्या चढत्या क्रमाने लावा. याच्यात 0.25 आहे म्हणजे 25/100 म्हणजे हे 1/4 झाली आणि 20/100 म्हणजे ही संख्या 20 एक 20, 20 पंचे 100, 1/5 झाली. म्हणजे पर्याय सीमध्ये 1/5, हे 1/4 आहे, हे 1/3 आणि 1/2, म्हणजे पर्याय क्रमांक सी. प्रश्न चौथा, 25.20/100 ही संख्या दशांशात लिहा. 25, 20 आणि 100 आहे म्हणून 1-2 अंक सोडून पॉईंट, म्हणजे पर्याय क्रमांक ए. प्रश्न पाचवा, 6.7/8 च्या बरोबरीची दशांशातील संख्या कोणती? म्हणजे इथे आपल्याला 7/8 करावं लागेल.
म्हणजे पूर्णांक संख्या 6 आहेच, पर्याय क्रमांक बीमध्येच आहे 6. आणि पुढची संख्या काढण्यासाठी 7 भागिले 8, इथे 0 घेतला, पहिलेच पॉईंट येईल. 8 8 64, इथे उरले 6, 8 7 56, नंतर उरले 4 म्हणजे 8 पंचे 40, म्हणजेच पर्याय क्रमांक बी. प्रश्न सहावा, 0.0725 या संख्येला सोप्या अंशरूपात लिहिल्यास प्राप्त होईल. अंशरूपात लिहिण्यासाठी आपल्याला ही संख्या 7 2 5 आणि 1 1 2 3 4 0 येते याच्यावर 1 2 3 4. आता याला 25ने भाग दिला तर इथे येते 25 दुने 50 आणि 25 नवे 225 आणि इथे 25 चौक 100 आणि हे 2 0 म्हणजे 400, 29/400. पर्याय क्रमांक बी. प्रश्न सातवा, 426 गुणिला 200 छेद 25 गुणिला 100 गुणिला 4 बरोबर किती? याच्यामध्ये पॉईंटमध्ये उत्तर काढायचं आहे. इथे हे 2 0 गेले, हे 2 0 गेले, हे 25 चौक 100 आहे खाली. 426 गुणिला 2 करू आपण. 26 दुने 52 आणि 4 दुने 8, 852 आणि खाली आहेत 100. हे 852 आले आणि खाली 100 आहेत म्हणजे पॉईंट इथे येईल, म्हणजे पर्याय क्रमांक बी. प्रश्न आठवा, 73/1000 म्हणजे पॉईंटमध्ये किती? 73 आणि 1000 आहे तर 3 0 1 2 0 पॉईंट 0 0.073. पर्याय क्रमांक ए. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.